देशाच्या कानाकोपऱ्यात गेलं तर बारामती म्हटलं की कुणाचं नाव घेतात? आता हीच परंपरा युगेंद्र पवार पुढे नेतील: शरद पवार. देशाच्या कानाकोपऱ्यात गेलं तरी बारामती म्हटल्यावर कोणाचं नाव घेतात, असा प्रश्न शरद पवारांनी विचारताच बारामतीकरांकडून शरद पवार, शरद पवार असा जल्लोष सुरू झाला. बारामतीच्या विकासाची परंपरा आता युगेंद्र पवार पुढे नेतील, त्यांना विक्रमी मतांनी विजयी करा, असं आवाहन शरद पवारांनी बारामतीकरांना केलं आहे. युगेंद्र पवार यांच्या प्रचारासाठी शरद पवारांनी बारामतीमध्ये सांगता सभा घेतली. शरद पवार म्हणाले, युगेंद्र पवार हे परदेशातून शिकून आलेले आहेत. आज ते बारामतीमध्ये समाजकार्य करतात. बारामतीकरांचा विकास करण्याची धमक त्यांच्यामध्ये आहे, त्यामुळे त्यांना संधी द्या. त्यावर काही लोक म्हणतात की मग आम्ही काय करू? 1967 साली मला तुम्ही आमदार केलं, नंतर मुख्यमंत्री झालो, मला 30 वर्ष दिली, त्यानंतर अजित पवारांना संधी दिली, त्यांना आम्ही उपमुख्यमंत्री केलं, त्यांनी काम केलं, पण पुढच्या कामासाठी तरुण पिढीची गरज आहे. युगेंद्रची प्रश्न समजून घ्यायची तयारी आहे, काय करावं लागतंय हे त्यांना समजतंय. त्यांच्या काम करण्याची पद्धत बारामतीकरांना नक्कीच आवडेल.
तुतारी वाजवणारा माणूस त्याच्या समोरचं बटन दाबा. यावेळेला आम्ही तरुण पिढीच्या हातामध्ये सत्ता द्यायची ठरवलं. आज युगेंद्र यांची निवड त्या ठिकाणी केली. अमेरिकेमध्ये जाऊन शिक्षण घेतलं, परत आल्याच्या नंतर साखर कारखान्यामध्ये लक्ष घातलं, ऊसाच्या शेतीमध्ये लक्ष घातलं आणि एक मनापासूनची इच्छा की लोकांच्यासाठी काम करायचं. आज या ठिकाणी विद्या प्रतिष्ठान संस्था आहे, 20,000 मुलं शिकतात. त्या संस्थेची अर्थकारणाची सगळी जबाबदारी युगेंद्रकडे आहे आणि ते उत्तम रीतीने त्या ठिकाणी करतात. आणि म्हणून तुमच्या प्रश्नाची सोडवणूक करण्याची धमक आणि ताकद ज्याच्या हातात आहे त्याला उद्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये बारामतीचा प्रतिनिधी म्हणून पाठवायचं, हा निकाल आपला सगळा. काही लोक सांगतात की मी काय करू, असं मी काय करू, त्याची गमतीची गोष्ट. 1967 साली तुमच्या त्या वडीलधाऱ्यांनी मला आमदार केलं. 20 वर्ष मी आमदार, मंत्री, मुख्यमंत्री या पदावर होतो. नंतर मला ठरवावं लागेल, नवी पिढी आली पाहिजे. अजितदादांना म्हणलं तुम्ही बघा, 20-25 वर्ष त्यांनी बघितलं, पक्षाने त्यांना संधी दिली, एकदा दोनदा तीनदा उपमुख्यमंत्री बनवलं, तुमचं काम करण्याचा अधिकार दिला, त्यांनी काम केलं, माझी काही तक्रार नाही. आता पुढं काय करायचं?
पुढं माझी पिढी, माझ्यानंतर आजीची पिढी आणि त्यानंतरची नवी पिढी युगेंद्रची पिढी. आणि ते युगेंद्रच्या पिढीच्या हातामध्ये अधिकार दिले बारामतीचं समाजकारण करण्याचं, इथलं अर्थकारण सुधारण्याचं, तरुण पिढीचे दिवस चांगले येण्याचं हे काम करायला कुणी ना कुणीतरी असण्याची गरज आहे. आणि जो विचारवंत आहे, उच्च शिक्षित आहे, स्वच्छ चारित्र्याचा आहे, अशाच्या हातामध्ये या नेतृत्वाची जबाबदारी द्यायला हवी, हे सूचना मी आणि आमच्या सगळ्या सहकारी मित्रांनी केली.
Bureau report, SBN Marathi, Baramati.